आज आपण घरगुती साहित्यात हॉटेलसारख्या चवीची बटाट्याची भाजी बनवतोय. तुम्ही म्हणत असणार बटाट्याची तर भाजी आहे, पण नाही, एकदम नवीन पद्धत वापरलेली आहे. या भाजीसाठी कुठला स्पेशल मसाला किंवा स्पेशल ग्रेव्ही बनवलेली नाही आहे. काही घरगुती पदार्थ वापरूनच ही अतिशय सुंदर चवीमध्ये batata bhaji बनवून तयार होते. नेहमी नेहमी तीच भाजी खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं नक्कीच ट्राय केलं पाहिजे, म्हणून खास ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यात 2 चमचे इतकं आपण बटर टाकून घेतो आहे. त्यासोबतच यात मी 1 छोटा चमचा तेल टाकून घेते आहे. बटर आणि तेल व्यवस्थित मिक्स करून घेते. बटर व्यवस्थित मेल्ट झाल्यानंतर यात आता लांबट चिरलेला कांदा आणि लांबट चिरलेली एक शिमला मिरची ही टाकून घेतलेली आहे आणि 2 मिनटं आपण आता हे कांदा आणि शिमला मिरची व्यवस्थित परतून घेऊया. यात आता मी 2 उकडलेले बटाटे हे अशा प्रकारे जाडसर कापून टाकून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण भाज्यांसोबत व्यवस्थित परतून घेऊया. 2 मिनटं परतून झाल्यानंतर यात आता मी टाकून घेते आहे कसुरी मेथी आणि त्यासोबतच अर्धा चमचा इतका चाट मसाला. पुन्हा एकदा मिक्स करून घेते. ही प्रोसेस करत असताना आपल्याला गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे. 2 मिनटं परतून झाल्यानंतर बघू शकतात भाज्या ह्या हलक्याशा शिजून तयार झालेल्या आहेत. गॅस बंद करते आणि साईडला ठेवते. आता कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकून घेते आणि त्यासोबतच मी इथं 1 चमचा इतकं जिरं टाकून घेते. जिरं छान तेलात गरम झालं का लगेच यात 2 मोठे कांदे हे बारीक चिरलेले टाकून घेते. आता हा कांदा आपल्याला हलकासा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला का लगेच यात मी 1 चमचा इतकं बारीक चिरलेला अद्रक, लसूण आणि 1 हिरवी मिरची बारीक चिरलेली ती सुद्धा टाकून घेते आहे. इथं आता पुन्हा तेलात व्यवस्थित 2 मिनटं परतून घेऊया. कांद्याला छान हलकासा गुलाबी रंग यायला सुरुवात झाल्यानंतर यात मी आता 1 टोमॅटोची प्युरी टाकून घेते आहे. इथं टोमॅटो हा मी कच्चाच वापरलेला आहे, म्हणून आपल्याला हा टोमॅटो तेलामध्ये छान शिजून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता टोमॅटोची प्युरी इथं तेलामध्ये व्यवस्थित शिजून तयार झालेली आहे. आता यात जाईल घरगुती पद्धतीची 2 मिनिटात होणारी ग्रेव्ही, तर ही कशी बनवायची ते बघूया. तर इथं मी 1 कप इतकं दही घेतलेलं आहे. दही आंबट नसावं, ताजं दही वापरायचं. त्याचबरोबर 1.5 चमचा इतकं लाल तिखट, अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर 1 चमचा जिरा पावडर 1 मोठा चमचा, धना पावडर. हे आता सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने ही अगदी सिक्रेट अशी ग्रेव्ही बनून तयार झालेली आहे. घरात आपल्या प्रत्येकाच्या घरात हे साहित्य असतंच, म्हणून आपण आज अगदी वेगळ्या आणि घरगुती साहित्यातच हॉटेलच्या चवीची ही भाजी बनवतोय. ग्रेव्ही आता 2 मिनटं आपण तेलामध्ये परतून घेऊया. टोमॅटो आणि दहीचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी यात मी आता 1 चमचा इतकी साखर टाकून घेते आणि पुन्हा 2 मिनटं परतून घेते. आता ही ग्रेव्ही परफेक्ट शिजण्यासाठी मी ही कढई कवर करून घेते साधारण 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवर. 2 मिनटानंतर तुम्ही बघू शकतात ग्रेव्ही ही छान दिसते आहे, मस्त तेलचा तवंग आलेला आहे. परफेक्ट इथं आपली ही ग्रेव्ही शिजून तयार झालेली आहे. अगदी कमी साहित्यात, घरगुती साहित्यातच ही छान चवीची आपली batata bhaji आज बनणार आहे. तर बघा, परफेक्ट इथं आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यात मी परतून घेतलेल्या भाज्या ह्या टाकून घेते आणि पुन्हा परतून घेते. आता मला ह्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी अशाच प्रकारे हवी म्हणून मी यात पाणी टाकलेलं नाही आहे. तुम्हाला जर पाणी ॲड करायचं असेल तर फक्त गरम पाणीच ॲड करा, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. यात 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून आता मिक्स करून घेते. पुन्हा ही कढई कवर करून घेते साधारण 10 मिनिटासाठी. तर 10 मिनिटानंतर बघू शकतात अतिशय सुंदर अशी ही भाजी दिसते आहे आणि मस्त असा घमघमाट सुटलेला आहे भाजीचा. परफेक्ट इथं आपली ही हॉटेलसारख्या चवीची batata bhaji बनून तयार झालेली आहे अगदी घरगुती साहित्यामध्ये. तर यावर मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते आणि गरमागरम ही भाजी सर्व करते. तुम्ही ही भाजी छान गरमागरम चपाती किंवा रोटीसोबत एन्जॉय करू शकतात. अतिशय सोप्या पद्धतीची ही batata bhaji आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नेहमी नेहमी बटाट्याची भाजी तीच तीच खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं नक्कीच ट्राय करून बघा. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करायला विसरू नका. रेसिपी आवडली तर पटकन लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा. भेटूया नवीन अशाच रेसिपींसोबत, तोपर्यंत धन्यवाद.